रन फॉर युनिटीमध्ये तामगाव पोलीस स्टेशनचा पुढाकार, संपूर्ण परिसर एकतेचा संदेश घेऊन धावला. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या संकल्पनेतून संग्रामपूर तालुक्यातील तामगाव पोलीस स्टेशनमध्ये रन फॉर युनिटीचे आयोजन केले होते. सकाळी सात ते साडेआठ वाजेपर्यंत आयोजित या कार्यक्रमात मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते. रन फॉर युनिटीचा भाग म्हणून तामगाव पोलीस स्टेशन ते जिल्हा परिषद हायस्कूल संग्रामपूरपर्यंत धाव आणि चालण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी तीन पोलीस अधिकारी, पंचवीस पोलीस कॉन्स्टेबल, होमगार्ड सैनिकांसह सुमारे एकशे पन्नास ते दोनशे नागरिक, विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सर्व सहभागींनी राष्ट्रीय एकतेची शपथ घेतली आणि शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. तामगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंडितराव सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. दयाळसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे! सरदार वल्लभभाई पटेल अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे! सरदार वल्लभभाई पटेल अमर रहे, अमर रहे!